नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर इयत्ता 12वीला असाल आणि बोर्डाची परीक्षा देणार असाल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची आहे, कारण ही व्हिडिओ तुम्हाला मिळवून देणार आहे फुकटचे 4 मार्क. व यस मित्रांनो, फुकटचे 4 मार्क आपल्याला मिळू शकतात जर आपण ही व्हिडिओ नीट संपूर्ण बघितली तर. बघा, अपठित उतार्यावरचे प्रश्न, हा जो प्रश्न आहे बोर्डाच्या परीक्षेला आपल्याला 4 मार्काला असतो. तर या प्रश्नपत्रिकेमध्ये ह्या ज्या प्रश्नावर 4 पैकी 4 मार्क कसे मिळवायचे त्यावर आपण चर्चा करूयात. या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये आपण पठित उतार्यावरच्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची, म्हणजे पाठ्यपुस्तकातला जो उतारा आहे त्यावरच्या प्रश्नांची उत्तरं नेमके कशी लिहायची त्यावर आपण चर्चा केली. तर अगोदरची व्हिडिओ जर तुम्ही नसेल बघितली तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून अगोदरची व्हिडिओ बघून घ्या. तर बघा मित्रांनो, आपण थेट आता आपल्या प्रश्नाकडे जाऊयात. नेमका मुद्दा काय आहे बघा. पहिली गोष्ट, या उतार्यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात नीट समजून घ्या, कारण आपण काय करतो की प्रश्न कसे येतात हे समजून घेत नाही, त्याच्यामुळे प्रश्नपत्रिकेमध्ये आपली पार वाट लागून जाते. तर प्रश्न कसे येतात बघा, यामध्ये जर आपण बघितलं तर कृती पत्रिकेमध्ये प्रश्न पहिल्यातला ई जो आहे तो अपठित उतार्यावर आधारित असतो, म्हणजे पहिल्यातला अ पाठ्यपुस्तकातला उतारा असतो, पहिल्यातला ब पाठ्यपुस्तकातला उतारा असतो आणि पहिल्यातला ई जो आहे अ आ पाठ्यपुस्तकातला उतारा आणि ई जो आहे तो उतारा पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा असतो. आता 100 ते 120 शब्दामध्ये हा उतारा दिलेला असेल. याच्यामध्ये काय असतं माहिती आहे का, दोन कृती असतात, एक आकलन कृती 1 आणि आकलन कृती 2. दोन्ही कृती आकलनच असतात आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये आपल्याला 4 पैकी 4 मार्क मिळू शकतात. आता ते कसे मिळवायचे ते बघू आणि यामध्ये नेमके कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे पण बघून घ्या. बघा, या सगळ्यामध्ये काय काय विचारलं जातं, हे जे दोन्ही प्रश्न असतात आकलन कृती जे असतात ना, याच्यात काय विचारलं जातं बघा. पहिली गोष्ट, वेब आकृती असेल, कोष्टक तक्ता पूर्ण करा असेल, घटनाक्रमाने लावा, सहसंबंध ओळखा, सहसंबंध लक्षात घेऊन वाक्यक्रम लावा, सहसंबंध लक्षात घेऊन वाक्य पूर्ण करा, ओघ तक्ता पूर्ण करा, सहसंबंध लक्षात घेऊन योग्य विधान निवडा, जोड्या लावा, रिकाम्या जागा, विधान पूर्ण करा, कारण लिहा, माहिती सांगा किंवा आकृतीबंध पूर्ण करा, अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. मी बाजूला होतो, याचा जर स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ओके, 2-2 मार्कांच्या दोन कृती असतात. आता प्रत्यक्षात आपण एक उताराच बघूयात. प्रत्यक्षात मित्रांनो आपण काय करू, एक उतारा बघूयात, कारण प्रश्न असा विचारला जातो, पुढील उतार्याच्या आधारे सूचनांनुसार कृती लिहा. आता एक आपण प्रत्यक्षात उतारा बघू, तो नीट वाचू, तो समजू आणि त्याच्यावरच्या प्रश्नांची उत्तर आपण लिहून घेऊयात. ओके, बघा या ठिकाणी उतारा आपण बघूयात. या ठिकाणी बघा प्रश्न, पहिली गोष्ट उतारा समजून घेण्याच्या अगोदर प्रश्न वाचा, उतारा वाचण्याच्या अगोदर प्रश्न वाचा, प्रश्न पहिला आणि दुसरा दोन्ही वाचा आणि त्यानंतर उतारा वाचायला घ्या. इथं प्रश्न काय दिलाय, कोकणातील बाबल्याच्या नंदनवनात असलेल्या कल्पना, म्हणजे कोकणामधला जो बाबल्या आहे बाबा त्याच्या मनामध्ये काय बाबा कल्पना आहेत बरं का. बघा या ठिकाणी दिले. आता पहिली गोष्ट आपण वाचूयात हा उतारा. कोकणी खेड्यात झाडामाडांच्या सावलीत राहणाऱ्या तरुणाला विचारून पहा.
काय आहे बघा, कोकणी खेड्यात झाडामाडांच्या सावलीत राहणाऱ्या तरुणाला विचारून पहा. झाडामाडाच्या सावलीमध्ये राहणारा तरुण आहे, त्याला विचारून पहा की बाबल्या, त्याचं नाव आहे बाबल्या, की बाबल्या तुझं नंदनवन रे कोणतं, की बाबल्या तुझं नंदनवन रे कोणतं. मग बाबल्या काय म्हणतोय, मुंबईतल्या कारखान्यात नोकरी, मुंबईतल्या कारखान्यात नोकरी आणि नी डोकं टेकायला चाळीत हक्काची कोठरी. झालं, संपला विषय. इथंच उत्तर मिळालं. कोकणातील बाबल्याच्या नंदनवनाबाबत असलेल्या कल्पना. काय बाबा, इथं लिहून टाका, मुंबईतल्या दोन उत्तर आहेत ना, मग मुंबईतल्या कारखान्यात नोकरी, कारखान्यात, ओके, मुंबईतल्या कारखान्यात नोकरी, नोकरी आणि पुढे काय बाबा, डोकं टेकायला चाळीत हक्काची कोठरी. ओके, कोठरी, इथं लिहा चाळीत हक्काची कोठरी, चाळीत हक्काची कोठरी, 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 चाळीत हक्काचं घर समजा तिथं. ओके, किंवा असं लिहा डोकं टेकायला, डोकं टेकायला पण लिहा, डोकं टेकायला चाळीत हक्काची कोठरी. ओके, हेच माझं नंदनवन. मग भले पाण्याच्या नावाने ठणठणाट असो वा इतर सुविधांच्या नावाने आनंद, म्हणजे पाणी नसलं तरी चालेल, इतर सुविधाच्या नावाने आनंद असला तरी चालेल, पण मुंबईत स्वतःची खोली पाहिजे बाबा, असं याचं मत आहे बाबल्याचं. आता तोच अजून एक प्रश्न आहे, तो पुढे आहे, तो आपण बघू. तोच त्या कोकणाचा स्वर्ग, तोच त्या कोकणाचा स्वर्ग, म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणामध्ये जर एखाद्या चाळीमध्ये घर भेटलं की तेच बाबा आपला स्वर्ग. तेच मुंबईतल्या चाळीत खितपत पडलेल्या कामगाराला विचारून पहा. आता हेच काय विचारायचं म्हणजे बाबल्या जो कोकणामध्ये आहे त्याला जर विचारलं तर तो म्हणतो की मला बाबा मुंबईमध्ये कारखान्यात एखादी नोकरी पाहिजे आणि हक्काची कोठरी पाहिजे चाळीमध्ये एखाद्या. परंतु जो कोकणातून चाळीत गेला आणि बरीच वर्ष राहतोय त्याला जर आपण विचारलं, त्याला विचारून पहा, तो तत्काल सांगेल, तो लगेच सांगेल, जो काही मोक्ष आहे तो गावाकडे वस्ती करण्यात आहे. काय, कुठं आहे मोक्ष? गावाकडे वस्ती करणाऱ्यात. कोकणात म्हणजे जो कोठरीमध्ये आता राहतोय त्याला जर विचारला मुंबईत आल्याला, तो म्हणतोय की जो काही मोक्ष आहे तो गावाकडे वस्ती करण्यात आहे. वास्तविक कोकणी पट्ट्यात खायचे वांदे असतात, घरात भाऊबंदकी असते, पैशाच्या नावाने शुद्ध खडखडाट म्हणजे पैसेच नसतात, गावात मुलाबाळांना शिक्षणाच्या सुविधा नसतात, नि गुरांपैकी निम्मी भाकडं असतात, सावकारांचे तगादे कायम असतात, ते वेगळंच. तरी सुद्धा मुंबईकर कामगाराचं अवघं लक्ष त्यांच्या कोकणातल्या खेड्यात असतं. तरी सुद्धा यांचं लक्ष मुंबईमध्ये जे कामाला आलेत त्यांचं लक्ष कुठं असतं? आपल्या कोकणातल्या खेड्यात असतं. इकडे शहर वस्तीत सांजवलं की त्याला, सांजवलं म्हणजे शहर वस्तीमध्ये जर संध्याकाळ झाली की त्याला शांत, बरं का, गावाकडच्या, त्याला काय बाबा, गावाकडच्या शांत दिवे लागणची आठवण येते. काय, गावाकडच्या शांत दिवे लागणची आठवण. आणि गावातल्या इथं आणि गावातल्या मारुतीच्या देवळातला घंटानाद, त्याला ऐकू येतो. तिकडे चुलीवर शिजत असलेल्या पिठल्याचा वास त्याला इकडे चिंचपोकळीमध्ये छळू लागतो. तर असा हा उतारा होता. या उतार्यावरचा एक जो प्रश्न आहे तो आपला सुटला. आता जो दुसरा प्रश्न आहे तो काय आहे तो आपण बघून घेऊ आणि त्याचं उत्तर काय असेल हे याच्यावर विचार करू. दुसरा प्रश्न काय, मुंबईकर कामगाराला सायंकाळी गावाकडल्या येणाऱ्या आठवणी लिहा. मुंबईच्या कामगाराला सायंकाळी कुठल्या आठवणी येतात ते आपण बघू. बघा या ठिकाणी दिले, इथं दिलेलं आहे शहरी, बघा इकडे शहर वस्ती साजवलं की गावाकडच्या शांत दिवे लागणची आठवण. काय येते? शांत दिवे लागणची आठवण. या ठिकाणी आपण लिहू शकतो की गावाकडच्या शांत दिवे लागणची आठवण आणि गावातल्या मारुतीच्या देवळातला घंटानाद. ओके, दोन गोष्टी, गावातल्या मारुतीच्या देवळातला घंटानाद, दोन गोष्टी लिहायच्या, गावाकडच्या शांत दिवे लागणची आठवण आणि गावाकडच्या मारुतीच्या देवळातला घंटानाद. इथं याचं उत्तर असणार आहे. ओके, त्या प्रश्नाचं मागच्या. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण काय करू शकतो, अपठित उतारा. पहिली गोष्ट प्रश्न समजून घ्यायचा आहे आणि उतारा नीट काळजीपूर्वक हळूहळू व्यवस्थित वाचायचा आहे आणि वाचून उत्तर मुद्देसूद व्यवस्थित लिहायचे. या प्रश्नात मित्रांनो तुम्हाला 4 पैकी 4 मार्क कसेही मिळतात, त्यामुळे हे जे 4 पैकी 4 मार्क आहेत ते सोडायचे नाहीत. हे जर सोडले तर मग काय उपयोग. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. आणि बघा मित्रांनो, अशा प्रकारच्या इयत्ता 12वीच्या व्हिडिओ जर तुम्हाला अधिक बघायचे असतील, कारण परीक्षा येईपर्यंत मी जास्तीत जास्त महत्त्वाच्या मुद्द्यांवर व्याकरणापासून ते तुमचा लेखन विभाग आहे तो आणि त्याचबरोबर हे कविता विभाग असेल, या सगळ्या मुद्द्यांवरती आपण व्हिडिओज बनवणार आहोत. त्यामुळे तुमची बोर्डाची तयारी जितकी जास्तीत जास्त होईल त्या अनुषंगाने आमचे प्रयत्न चालूच राहणार आहे. ओके, तर आता या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबू. मित्रांनो नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.